आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023.
पुढे जावा, मागे नका थांबू.
प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरेंचा, शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा. शिरीष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिरीष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा.
सर्व शिवसैनिकांना नम्र विनंती आपले, आपण ज्याच्यासाठी आलो आणि ते मुद्दे आपल्याला तुम्हाला माहीत आहे, कारण रस्त्यावरचे खड्डे, पाण्याचा प्रश्न आहे, गॅसवरचा प्रश्न आहे, गॅसवरचा प्रश्न आहे आणि नोकर भरती जी चाललेली आहे त्या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी आयुक्ताकडे आलेलो आणि आयुक्तांनी आपला टाइम दिलेला आहे. परंतु आपण फक्त वरिष्ठ पदाधिकारी, महिला वरिष्ठ.